सत्तावन्न किलो बावन्न चालू चालू करा, तेवढे होते आता. सत्तावन्न तयार राहा. नंतर बासष्ट किलो एका बाजूला, बासष्ट किलो तयार राहा. गणेश टेंगरे करंदी लाल काशू, अमित कुणाळ अरणगाव निळा काशू. दहा वाजता बरोबर ओपन जागा. ज्या गटावरती बुलेट गाडी, मानाची चांदीची गदा. ओपन गट विकी गायकवाड गोलेगाव रेड काशू विरुद्ध सचिन पवार डोंगरगड निळा काशू. प्रणव सासवडे शिक्रापूर लाल काशू विरुद्ध संग्राम शेळके राजगाव निळा काशू. अक्षय मराठे मांडवगण लाल काशू, सागर गव्हाणे निमगाव माहुली निळा काशू. धनराज टावळे कानूर लाल काशू विरुद्ध प्रतीक शिंदे बाबूसर निळा काशू. संदीप धोत्रे नाहोरा लाल काशू विरुद्ध गोरख गव्हाणे अन्नापूर निळा काशू.
अजित पवार
पवार विरुद्ध महेश पवार शिरूर निळा काशू. असे गट होणार आहेत. भरपूर ओपन गटात पहिल्यांदा आहे.
हॅलो सर, ओपनचा करेक्ट दहाला स्टार्ट करायचं आपल्याला.
बोला. हा, म्हणून अनाउन्समेंट केले पहिलवान दहा वाजता बरोबर. आणि सुंदर आयोजन दादासाहेब गणपतराव फराटे पाटील, माजी व्हाईस चेअरमन, विद्यमान संचालक घोडगंगा सहकारी साखर कारखाना आणि सुधीर बाळासाहेब फराटे इनामदार, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक. समस्त ग्रामस्थ मांडवगण फराटा. हाय कुस्त्याच आता पहिल्या आटोक्यात आणूया, नंतर सर्वांचा मान सन्मान आदरणीय रामभाऊ सासवडे सर्वांचं, कारण म्हणून ही स्पर्धेचं आकर्षण अखंड तालुक्याचा प्रत्येकाच्या गावामध्ये मना मनामध्ये ही बसलेली शिरूर केसरी कुस्ती स्पर्धा. चला सत्तावन्न बासष्ट नंतर लगेच एका बाजूला चालू राहणार आहे. गणेश टेमगिरे करंदी लाल काशू, अमित कुलाळ अरणगाव निळा काशू, अजिंक्य अशोक डोंगरगड लाल काशू, सतीश थोरात रामलिंग निळा काशू, बासष्ट किलो तयार.
पासष्टचे सगळे पैलवान तयार. येस, हा, बासष्ट सगळे तयार राहा पैलवान. एका बाजूला बासष्ट, एका बाजूला सत्तावन्न. या बावनच्या झाल्यानंतर आता बावन्न चालू आहे फक्त. कुस्ती आटोक्यात येऊ द्या. सव्वा दोनशेच्या पुढे सहभाग आहे. रेकॉर्ड ब्रेक एका तालुक्यात, बरोबर का? दोनशे सव्वीस. पहा, त्यामुळं अखंड महाराष्ट्राला दिशा देणारी शिरूर कुस्ती स्पर्धा जबरदस्त, कारण हा महाराष्ट्र शिवरायांचा, मर्दांचा, शूरांचा, वीरांचा. वा, काय लढतायत पोरं पहा. दोन्ही भुजा टेकल्याशिवाय निर्णय नाही. वा रे बाप रे बाप, कुछ भी हो सकता है. बोले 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 बोले, जिगर आणि जिदारे पहा. अशी चिवाट आणि चिवाट झोपलेला मांडवगण फराटा नगरी आज आणि उद्या दुमदुमला. बाबा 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 बाबा, मुंडे सर इकडे पाठवा. नाव पुकारण्यात या. संस्कार पवार का? संस्कार का? बरोबर ना? हा, चिंचणीचा पैलवान जबरदस्त. अविनाशही चांगला लढला, अभिनंदन. अविनाश जगताप, अविनाश जगताप बावन्न किलो तुमच्याकडे आहे आता. बरे सर. अविनाश जगताप, चला की अविनाश मांडवगणचे पैलवान, चला शाबास. इकडे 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 समोर. हा, एकदम कवळा बिलवा पैलवान आहे. आदिराज ढवळे, आदिराज ढवळे, वडगाव रासाई, पहिला पुकार. आदिराज ढवळे, वडगाव रासाई आहे का? दुसरा पुकार. शाबास. आता अगोदर सांगितलं ना, टी शर्ट काढा. आदिराज चला लवकर बाळा. असं हा, आदिराज ढवळे सत्तावन्न किलो तयार राहता. प्रतीक जाधव हिवरे, लाल काशुम या पटकन. किरण करे रामलिंग निळा काशुम. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सार्थक शेडगे हे पैलवान विजय. आता सत्तावन्न एका बाजूला.
प्रतीक
प्रतीक जाधव,
प्रतीक पहिला
प्रतीक जाधव पहिला पुकार.
अडुसष्टची एक कुस्ती बाकी राहिलेली होती. कुणाल गवळी मोठेवाडी लाल काशुम या पहिले सत्तावन्नच्या अगोदर एक कुस्ती होईल, नंतर सत्तावन्न. कुणाल गवळी मोठेवाडी, कुणाल गवळी, कुणाल गवळी. काय पैलवान आहेत, ऑलिम्पिकला जायचे आपल्याला. साई उमा, साई उमा जातेगाव. अडुसष्टची एक कुस्ती बाकी आहे. कुणाल गवळी केले तसं. या बाजूला या, या बाजूला या लोखंडे सरांच्याकडे. साई उमाप जातेगाव, निळा काशुम पहिला पुकार. तुषार गोळे आप्पाच्या जागेवरती या पंच म्हणून. साई उमाप जातेगाव. हा, कशुम कशुम झाला.